तर आपल्यासोबत आहेत सूरजच्या दोन्ही भाच्या आणि त्या व्हिडिओ करताना सूरजला खूप सपोर्ट करतात पहिल्यापासून. तर काय नाव तुझं?
धनश्री जाधव.
बरं, आता तुझा मामा बिग बॉसमध्ये खेळतोय, तर तुम्ही रोज शो पाहता का?
हं. हो.
मग आता पूर्वी जो मामा खेळत होता आणि आत्ता खेळतोय ह्याच्यात काय बदल झाला असं वाटतंय
मामा आता स्वतःच्या मतावर ठाम राहतोय, छान खेळतोय, खूप छान खेळतो.
तुम्हाला? कसा आनंद वाटतो का बघताना?
आम्हाला खूप छान वाटतं. आत हा मामा आम्हाला इथं दिसत होता, आता आता टी व्हीच्या पडद्यावर दिसतोय, खूप छान वाटतं.
बरं, आणि तुम्ही रोज शो बघताय तर मग तुम्हाला ह्या खेळातलं कोण आवडतं जास्त?
मामा आणि
मामानंतर?
निकी.
डीपी दादा आणि निक्की.
बरं, तुम्ही सांगा मला की सूरज जोपर्यंत खेळतोय तोपर्यंत सूरजला म्हणजे मामाला तुम्ही काय सांगाल, काय सल्ला देणार?
मामा ट्रॉफीच घेऊन ये झापूक झापूक करत गोलीगत.
बरं, तू काय सांगशील?
एवढंच सांगेल की मामा तू ट्रॉफी घेऊन ये, आम्ही तुझी स्वागत करू इथं आल्या.
बरं, तुला मामाचा खेळ कसा वाटतो?
चांगला वाटतो, पण मामाने अजून चांगलं खेळावं अशी माझी विनंती.